चला, good morning.
Morning, ma'am.
चला, आपल्याला आज एक समीकरण पाहायचं आहे. हां, काय लिहिलेलं आहे रे याच्यावर? कुठलं गणित लिहिलेलं आहे?
4 plus 4 equals 10.
10. 4 plus 4 equals to 10, म्हणजे 4 अधिक 4 बरोबर 10. आता हे जे समीकरण आहे ना, हे बरोबर आहे का समीकरण? बरोबर आहे का? नाही. तर हे समीकरण तुम्हाला बरोबर करायचं आहे. ठीक आहे. 4 प्लस 4 10 बरोबर 10 उत्तर येतं का? नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे? यातल्या तीन काड्या हलवायच्या आणि अशा ॲडजस्ट करायच्या की हे समीकरण म्हणजे आपला आन्सर जे आहे ते बरोबर 10 आलं पाहिजे. ठीक आहे. कोण करणार प्रयत्न? हां, नरेंद्र करणार? तू इतका विचार नको करू ना, विचार इतकं टेन्शन नको घेऊ ओम. ओम, इतकं टेन्शन नको घेऊ, येईल आपल्याला. तीन हलवायचे, तीन स्टिक. अरे वा, एका ह्याच्यात हा? तुमचं तेच होतं का? अरे बापरे, एका ह्याच्यातच उत्तर येऊन राहिले तुम्हाला तर. चला, टाळ्या वाजवा याच्यासाठी. व्हेरी गुड, खूप छान.